हेमच्या बॅगची प्राइस कुठपासून स्टार्ट होते? स्लिंग बॅग
हेमच्या हेमच्या बॅगची प्राइस ही तीनशे पासून साडेचारशे साडेपाचशे पर्यंत आहे.
हम्म पर्यंत.
वर्टिकल.
ओके, वाव, हे मस्त आहे ग, हे छान आहे, काय क्यूट आहे. मी ना या दादांचा स्टॉल फ्रेंड्स मागच्या वेळेला कव्हर केला होता आणि अ, मला ना तुम्हाला अ, दादानी ना लास्ट टाइम असं छोटे छोटे पण मस्तपैकी असे मसाल्याचे अ, छान असे पॅकेट्स बनवलेले होते. म्हणजे कोल्हापुरी मिसळचा मसाला म्हणा किंवा चहाचा मसाला म्हणा आणि अ, खूप अशी डिमांड असते दादांच्या मसाला. इनफॅक्ट अशी पनीर टिक्की वगैरे पण आहे. तर अ, सांगायचं मुद्दा आठवणीने आणि आवर्जून भेट द्या. ह्याला काय म्हणतात?
सगळं Tanjore painting.
Tanjore painting. Sling bag कशी आहे ग ताई?
स्लिंग बॅग ही एकशे दीडशेची आहे, ही अडीचशेची आहे, ही दोनशे, टू हंड्रेड.
दीडशेची आहे. ओके ओके, ही टू हंड्रेडची आहे.
सगळं जूट आहे आणि जूट आणि म्हणजे इको फ्रेंडली.
वा वा, ओके, इको फ्रेंडली सगळ्या बॅगचं कलेक्शन्स आहे. वाव, शंभर रुपये ह्याची प्राइस आहे बाथसॉल्टची, कुठलंही घ्या.
शंभर रुपयाची प्राईस.
ग्रेट.
नंतर हे
नमस्कार. थांब.
आपलं चिक्कीचं प्रोडक्ट आहे.
हम्म, छान आहे. चिक्की आहे ना ही?
हो, चिक्की ग्राउंडनट क्रस्ट. ही आता खाल्ली ती आपली वेलची अ, चिक्की होती.
सगळं काही स्पेशल आहे. All snacking options, healthy, unhealthy, guilty प्लेजरसाठी सगळे स्नॅकिंग ऑप्शन अवेलेबल आहेत.
वा वा वा, भारी मार्केटिंग केलं.
राईट फ्रॉम सिक्स आणि थ्री हंड्रेडच्या वरती shopping केली तर गिफ्ट वाउचर आहे.
तृप्त झालंय माझं मन. हम्म हम्म मी आता ना मिलेटचा चिवडा टेस्ट केलाय, अं, खरंच खूप छान आहे. मी तुला दाखवते. या ताईंच्या स्टॉलला प्लीज व्हिजिट करा.
ची क्वांटिटी फार कमी लागते. पाव किलोला फक्त पाच ग्रॅम मसाला वापरावा लागतो एवढं आहे आणि मस्त अरोमा येतो.
ओके, हा, आणि सुंदर होते बिर्याणी. वा वा वा, सुंदर. Welcome back friends. आज सर्वेश हॉलला तीस तारीख आणि एकतीस तारखेला स्पेशली भव्य प्रदर्शन आणि ग्राहक पेठ अ, मस्तपैकी आयोजित केलेली आहे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाची. अ, दोन दिवस मस्त एक्झिबिशन आहे. प्लीज या आणि भरपूर सगळ्या स्टॉल धारकांना खूप छानपैकी असा प्रतिसाद द्या. आपण आता मस्तपैकी व्हिडिओला सुरुवात करूया. अ, नवीन नवीन उद्योजक असतात, छानपैकी असा आपला स्टॉल वगैरे सगळा मांडत असतात आणि छान छान त्यांचे प्रोडक्ट्स असतात, गृहोपयोगी खूप साऱ्या वस्तू असतात. मी तुम्हाला दाखवते. हे बघ, खास गुढीपाडव्यानिमित्त मस्तपैकी एक्झिबिशन्स आपलं केलेलं आहे. आपण आता सुरुवात करूया.
हे आमचं आशा किरण अ, आहे ऍक्टिव्हिटी सेंटर आमच्या विशेष मुलांचं.
ओके,
आणि आमची मुलं सगळे हे प्रोडक्ट्स बनवतात, हे डेकोरेशन करतात, हे कॅप्स आहेत ते म्हणून त्यांच्या मिलेट्सचे खाद्यपदार्थ आम्ही ठेवलेले आहे.
सुंदर.
थालीपीठ भाजणी आहे, लाडू आहेत.
हे ज्वारी, हे थालीपीठ भाजणी आहे, अ, ह्याचे लाडू आहे नाचणीचे, ज्वारीचे, ही बाजरीची कोथिंबीर वडी आहे.
राईट. हो का? अरे वा, अच्छा,
हे युनिक आहे आणि आमच्या विशेष मुलांच्या पालक आयांना पण एक प्रोत्साहन मिळावं आणि ब्राह्मण संघाचे आम्ही खूप आभारी आहोत की आम्ही दरवर्षीप्रमाणे त्यांनी ह्यावेळेस पण आम्हाला स्टॉल दिला आहे.
राईट, येस.
ही आमची विद्यार्थिनी आहे
नमस्कार.
नमस्कार.
मनाली आणि ही माझी असिस्टंट टीचर रेखा आहे.
नमस्कार.
तर ह्या सगळ्या आम्ही आवाहन करतो की प्लीज गुढ्या अवश्य घ्याव्या घ्याव्या.
येस येस.
Thank you so much.
Yes, खूप सारा प्रतिसाद द्या फ्रेंड्स. स्टार्टिंगला आलात की पहिलाच आज तुम्हाला स्टॉल मिळेल. Thank you.
आपल्या मुलांचा पाठिंबा आपल्या मुलांना मिळेल.
नक्की नक्की मिळेल ताई, नक्की मिळेल.
Thank
आपण लाईव्ह फूडचा आपला स्टॉल आहे ना, काय आज स्पेशल दादानी बनवलंय आपल्या सगळ्यांसाठी?
शिरा आहे, मटार करंजी.
वा वा वा, मला दाखवू शकाल? ओके, वा, मस्तपैकी इथे शिरा तुम्हाला पाहायला मिळतोय. करंजी, मटर करंजी आहे.
मटार करंजी.
ओके, आणि हे काय? ही तयार असलेली मटर करंजी. ओके, वा वा. प्लीज या, स्टार्टिंगला आलात की सेकंडच तुम्हाला स्टॉल मिळेल. आणि हे काय झणझणीत असा दडपे पोहे तुम्हाला मिळतात. प्लीज प्रतिसाद द्या फ्रेंड. येस, हॅलो, वाव, काय स्पेशल आहे आज?
मोमोज.
ए वाव, तोंडाला पाणी सुटतील असे तुम्हा सगळ्यांचे आवडते असे मोमोज तुम्हाला पाहायला मिळत आहे. प्लीज इथे पाहून घ्या. स्टीम आणि फ्राईडचे रेट्स पण दिलेले आहेत. हॅलो,
हाय, अगदी यंगस्टर्सचा फेवरेट मोमोज.
तू घरून करते बिझनेस ऑपरेट तुझा?
अ, नाही, आमचा कॅफे आहे कल्याणमध्ये आधारवाडीला आणि तिथे मल्टिपल व्हरायटीज आहेत मोमोजचे.
वा वा, मोमोजच्या ना. ग्रेट ग्रेट फ्रेंड्स, प्लीज या आणि प्रतिसाद द्या.
हो.
या काय स्पेशल आहे?
ऑर्गॅनिक हळद आहे आपल्या शेतातली, साताऱ्या.
ए हाय, पानसे ॲग्रो प्रोडक्ट्स.
येस,
येस, मला हे माहिती आहे.
केमिकल फ्री पोहे आहेत, म्हणजे ज्याने ॲसिडिटी होत नाही, त्याला ब्लिचिंग नाही आहे.
येस, ओके, हां हां,
घरगुती चकली आहे, हळद, तिखट, मसाले आहेत, जिरं मसा मोहरी, गावठी मटकी, सगळे हे आता नवीन आलेले आहेत कडधान्य.
ओके ओके. काय स्पेशल आहे तुमच्याकडे?
स्पेशल म्हणजे एक तर गुढीपाडवा स्पेशल म्हणून सगळ्या पैठणीमधल्या पर्सेस, क्लचेस, स्लिंग बॅग्स आहेत आणि सगळ्या प्रोडक्ट्स आमचे हँडक्राफ्टेड आहेत.
ओके, हां, वा, अच्छा,
आणि लहान मुलांसाठी आपण एकदम सुंदर खेळणी आणली आहेत जी फॅब्रिकची आहे आणि अगदी न्यू बॉर्न पासून आपण ही गिफ्ट करू शकतो.
वा वा, हा हा, वा वा वा. मला जरा दाखवाल लहान मुलांसाठी असलेली खेळणी? अं, हे त्याची अशी आठवण करून देणारी अशी सुंदर अशी लहान मुलांची खेळणी तुम्हाला इथे पाहायला मिळतात. छोट्या बेबीजना प्लीज घेऊन या. खूप सुंदर सुंदर अशी खेळणी दाखवलंय.
डायनासॉर आहेत, टॉर्टॉईज आहेत,
हे बघा.
बेअर आहे, सेफ आहे.
हा,
लहान मुलांनी तोंडात घातलं वगैरे तरी काही प्रॉब्लेम नाही.
राईट,
वॉशेबल आहे आणि अशीच
वॉशेबल आहे सगळं. या, म्हणजे हँडमेड मला पर्सेस पण, स्लिंग्स बॅग्स वगैरे पण खूप छान छान असे दिसत आहेत.
स्लिंग बॅग्स आहे, ट्रॅव्हलिंग पाऊच आहे, लॅपटॉप कव्हर आहे, मेनी.
चालेल. आणि सो मॉकटेलचं स्टॉल इथे लावलेला आहे. हॅलो, तुझं नाव सांग, तुझ्या बिझनेस विषयी.
हाय हाय हाय, माझं नाव संकेत वाला. मी मोहितो आणि मॉकटेलचं करतो. मी एक प्रोफेशनल शेफ आहे. ठीक आहे. माझं कल्याणला यू के स्टाईल एक कन्सेप्ट केला आहे, त्याच्यात मॉकटेल आणि मोहितोज असतात, सोबतच चॉकलेट, केक आणि केटरिंग याचे सगळे पार्टी ऑर्डर्स वगैरे सगळं चालू असतात माझे.
क्या बात आहे, सुंदर सुंदर. छान असा उद्योजक फ्रेंड्स आपल्या चॅनलमधनं तुमच्या सगळ्यांसाठी सुंदर अशा त्याच्या बिझनेस विषयी सांगतोय. प्लीज त्याला खूप सारा प्रतिसाद द्या. या दोन दिवस एक्झिबिशनला भरपूर गर्दी करा. छानपैकी तिची ज्वेलरी इथे सुंदर अशी डिस्प्ले केलेली आहे. नमस्कार ताई, काय स्पेशल आहे तुझ्याकडे?
नमस्कार. मोत्याचे कानातले वगैरे, मोत्याचे गळ्यातले वगैरे, अमेरिकन डायमंड कानातले.
ओके, हां, ओके.
हे
हे कसं आहे ताई अमेरिकन डायमंड?
दोनशे पासून आहे, दोनशे पासून चारशे पर्यंत.
टू हंड्रेड पासून. ओके, कूल, मस्त ग.
थ्री हंड्रेड वगैरे आहे का याची प्राइस?
हो हो.
आणि हा हार कसा आहे ताई?
हा सहाशेचा.
हा सहाशेचा.
हा साडेचारशे आणि हा हम्म,
वा, तीनशेचा.
साडेतीनशेचा आहे.
वा, सुंदर असे फ्रेंड्स तुम्हाला इथे ज्वेलरी इमिटेशन मिळते.
हा जो आहे.
प्लीज या आणि ताईच्या स्टॉलला भेट द्या. ड्रेस मटेरियल थ्री पीस आहे ना ताई? थ्री पीस आहे ना?
रेडीमेड पण आहेत, मी लावते.
ओके. हां, सो हे जयपुरीचं आहे ना?
हे बरोडापुरी आहे.
Okay. So three material cotton आहे ना?
प्युअर सगळं रेडीमेड साडेसातशे पासून.
प्युअर कॉटन आहे. आणि ताई रेंज कुठून स्टार्ट होते? साडेसातशे पासून. सो इथे काय काय स्पेशल आहे? अंजीर काजू वडी, जांभूळ काजू वडी.
हां.
हा, हे काहीतरी नवीन आहे.
हो, हे स्पेशली जे डायबेटिक पीपल असतात त्यांच्यासाठी थोडंसं ट्रीट म्हणून आपण देऊ शकतो.
हा, त्यांच्यासाठी आहे. वाव, कशी आहे ही?
तर जांभूळ फ्रेश पण आहे.
काय प्राइस आहे?
ची प्राईस आपल्याला येते ऐंशी रुपयाला.
ऐंशी रुपयाला आहे.
हं.
सुंदर. आणि याची शेल्फ लाईफ वगैरे किती किती असते?
याची शेल्फ लाईफ साधारणपणे अशी अ, दोन ते तीन महिने फोडल्याच्या नंतर तुम्ही फ्रिजमध्ये ठेवून द्या.
ठेवू शकता. ओके, मग ती व्यवस्थित.
हां, पण मोस्टली तेवढी राहतच नाही ती, एखाद दोन दिवसातच संपून जाते.
हा, ते आहे. चविष्ट पदार्थ जास्त राहतच नाहीत. <laughs> सो पापड पण आहे इकडे, काजूची वडी पण आहे, मिसळ ग्रेव्ही पण तुम्हाला इथे पाहायला मिळते. पण जरा यांचे बाकीचे पदार्थ पण पाहूया. तुझ्या बॅग्स कुठल्या कुठल्या व्हरायटीच्या आहेत आणि काय रेंज आहे मला सांगशील?
ओके. माझ्याकडे सगळ्या वारली पेंटिंगच्या बॅग्स आहेत. नंतर हेमच्या बॅगचं सगळं कलेक्शन आहे.
राईट.
नंतर जयपूर कॉटनच्या सगळ्या बॅगचं कलेक्शन आहे. त्याचबरोबरीने कॉटनच्या आहेत, इकतच्या आहेत. त्या अशा प्रकारच्या मी स्वतः डिझाईन केलेल्या हँड पेंटेडच्या सगळ्या आहेत.
हे हँड पेंटिंग आहे.
हँड पेंटिंग आहे.
वाव.
या सगळ्या माझ्या आहेत. आणि माझं dombivli सर्वेश हॉलच्या इथेच यशलक्ष्मी बिल्डिंगमध्ये शॉपही आहे. आता एक वर्ष होईल त्या शॉपला, लावण्या कलेक्शन.
प्रकारचे आहे.
Fanny pack.
Paper, हा, Candle holder, right.
candle holder.
कसं आहे ताई हे कप जोडी घेतली तर?
हे दोनशेला जोडी आहे.
दोनशेला जोडी आहे.
हा एक आहे वन फिफ्टीला.
ओके,
हा एक त्याच्या.
काय क्यूट आहेत. स्टॉल नंबर सेव्हनला प्लीज व्हिजिट करा आणि त्याचप्रमाणे ते सुंदर असे तुम्हाला तोरण पण बघायला मिळत आहेत. सो प्लीज या फ्रेंड्स. सो सियारा फॅशन हबच्या स्टॉलला आपण आलेलो आहोत. वन स्टॉप ज्वेलरी सोल्युशन जिथे तुम्हाला मिळते. सुंदर अशा ज्वेलरीज तुम्हाला हँगिंगचे इयर रिंग्स आणि मिळतात. आ, हे तर किती प्रिटी आहे.
हे राजस्थान कलेक्शन आहे, सगळं हँडमेड आहे.
ओके, हा,
पेंटिंग, याला तंजोर पेंटिंग बोलतात.
ओके, वा, हम्म, खूप प्रिटी आहे.
हे सगळं हाताने पेंटिंग केलेलं आहे. अ, या माळा आहेत.
हा, वाव. हम्म,
याच्यामध्ये पण हे हाताने पेंटिंग केलेलं आहे.
हा, वाव, मस्त आहे गं.
याच्यामध्ये हा नेकलेस आहे बघ, हे पण हाताने सगळं पेंटिंग केलेलं आहे.
ओके, ऑफर काय आहे सांगशील?
अ, याच्यामध्ये हे जे छोटेवाले आहेत ना, हे
हा,
थ्री हंड्रेडवाले आहेत, ते आता टू हंड्रेडला आहेत आणि हे जे आहे ते टू फिफ्टी.
टू फिफ्टीला आहे.
याच्यामध्ये पण सेम तसंच आहे.
हम्म.
आणि
स्पेशल.
आमच्याकडे बेडशीट्स आहेत. आम्ही कर्जतमधनं आलो.
ओके, कुठून आलाय?
कर्जतमधून.
कर्जतमधून. क्या बात आहे, सुंदर.
आणि डबल बेडशीट
आहे.
ओके, मला एक ताई ओपन करून दाखवशील बेडशीट?
छान असं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतं. ही ताई डबल बेडशीट आहे.
हा, ही डबल बेडशीट आहे, ही पंधरा बाय नव्वद बाय शंभर.
किती बाय किती साईज? शंभर.
आणि सिंगल बेडशीट पण आहे या काठावरच्या वगैरे.
ओके. काठाच्या आहेत ना या?
हा, ह्या काठाच्या आहे.
हां.
Single single with pillow covers आहे.
batik. हां.
त्या एक अ, सातशेला आहे, म्हणजे जोडी चौदाशे.
ओके.
ह्याच्यात पिलो कवर्स, पिलो कवर्स या सिंगल आहे.
चौदाशेला विथ पिलो कवर आहे ना हे? ग्रेट ग्रेट.
नव्वद बाय शंभर, दहा दहा बाय दहाच्या पण आहे.
आहेत. Okay, great. Wow, खूप क्यूट आहे यार, मस्त आहे एकदम, खूप छान. हां, नाही, हे पण खूप छान आहे. स्पेस मस्त आहे, छान आहे घेऊन जायला.
की लहान मुलींना द्यायला.
हां, गिफ्टिंगचं ऑप्शन म्हणून पण तुम्ही हे यूज करू शकता. ताई, प्रोडक्टची प्राइस कुठून स्टार्ट होते?
साधारण पस्तीस रुपयापासनं ते साडेचारशे पाचशे पेरी पेरी फ्लेवर आहे तो.
थर्टी फाय रुपीज पर्यंत.
त्याच्यात अजून चार फ्लेवर आहे. आणि असं बागा आहे.
सुंदर. वा वा वा, हे पण छान कलेक्शन आहे, सुंदर.
गिफ्ट वगैरे द्यायला हव्या असतील तर दीडशे, दोनशे सगळे प्रकार आहेत.
हा, असं. वा वा. कसं आहे दादाची प्राइस?
हे दीडशे रुपयाला एक.
दीडशेला आहे.
आणि याला आपण स्ट्रॉबेरी फ्लेवरचा स्मेल दिलेला आहे मागे.
अच्छा, वा वा वा, सुंदर.
मुलींना आवडणारे वेगळे शेप्स आहेत, मुलांना गाड्या आवडतात त्या गाड्या आपण दिलेल्या आहेत.
अच्छा, ओके.
नंतर आपल्याकडे बाथ सॉल्ट्स आहेत सगळी.
ओके.
बाथ सॉल्ट्समध्ये हे रोज बाथ सॉल्ट आहे, सगळ्यात वरती येते.
हां हां.
खाली येते लॅव्हेंडर आहे, त्याच्यानंतर लेमन ग्रास आहे, त्याच्या खाली टी ट्री आणि मिंट आहे.
ओके.
हे कुठलंही घ्या, शंभर ग्रॅम असतं याच्यात, शंभर रुपयाची.
प्राइस काय आहे दादा बाथ सॉल्टची?
आपल्याकडे आयुर्वेदिक उटणं आहे, हे सोळा वेगवेगळ्या प्रकारच्या आयुर्वेदिक वनस्पतींपासून हे बनवलं आहे.
हां. ओके.
आणि हल्ली कसं झालं आहे की लोक वर्षभर उटणं वापरतात वा- वा- आणि हे
राईट. हे एकशे वीस रुपयाचं आहे, ते पंच्याहत्तर ग्रॅम आहे.
हो हो. नंतर आपल्याकडे ॲलोवेरा जेल आहे.
हम्म.
ॲलोवेरा जेल ही एकदम ओरिजिनल ॲलोवेरा जेल आहे, याच्यात कुठलाही कलर नाही, काही चिपचिप नाही आणि हे एकदम फ्रेश राहतं, हे एक वर्ष चांगलं राहतं.
ओके.
कॉफी आणि ॲक्वा आहे, हे आपल्या नव्याण्णवच्या रेंजमध्ये आहे, नाईन्टी नाईन.
ओके. नाईन्टी नाईनमध्ये हे सगळे मिळतात.
हो. नंतर हा चारकोल आहे, हा बाहेर अडीचशे रुपयाला वगैरे मिळतो, हा आपला एकशे वीसला आहे आपल्या.
ग्रेट. हम्म. हां.
निमित्त आपल्याकडे एकदम खास मोत्यांच्या वस्तू आहेत.
ओके.
आता इथे आहेत त्या पण आहेत, ऑर्डर प्रमाणे पण तयार करून मिळतील.
हां. ओके.
माझी स्पेशालिटी आहे खणाच्या ओटी. ओटीचे कोन आहेत हे पूर्ण खणाचे ब्लाऊज पीस वापरून आपण तयार करतो.
हो.
ह्याच्या आतमध्ये तांदूळ, पैसा, सुपारी, हळकुंड वगैरे सगळं आहे.
राईट. ओके. हे कसं आहे ग ताई?
हे दोनशे रुपये एक कोन आहे.
एक.
त्याच्यानंतर अशा पट्ट्या आहेत, श्रीराम प्रसन्न, देवघरासमोर मांडण्यासाठी छोट्या छोट्या रांगोळ्या आहेत, मैरप आहेत. सध्या ट्रेंडी अशी कमळ मैरप आहे आपल्याकडे.
ओके.
या कमळ मैरप आहेत, आर्टिफिशियल पिन्स आहेत, छोटी छोटी प्राजक्ताची फुलं आहेत अशी मोत्यांची.
आपला चिक्कीचं प्रोडक्ट आहे.
हम्म, छान आहे. चिक्की आहे ना ही?
हो, चिक्की ग्राउंडनट क्रश. ही आता खाल्ली ती आपली वेलची अ, चिक्की होती आणि आपल्याकडे त्यामध्ये फ्लेवर्स पण आहेत, जसं की मँगो झालं, त्यानंतर हे मिक्स फ्लेवर, तर त्यामध्ये मँगो आहे, चॉकलेट आहे, पिस्ता आहे, त्यानंतर ऑरेंज पण आहे आणि स्ट्रॉबेरी पण आहे. आणि आपल्याकडे अख्खा शेंगमध्ये पण आहे.
पॅकेट कसं आहे हे?
हे सगळे आता श- म्हणजे आम- आमचं आमचं सगळ्याचं डिस्काउंट चालू आहे, त्यामुळे सगळे ऐंशी रुपयाला आहेत.
एटी रुपीजला एनी packet?
सर सगळे Any packet हां.
Eighty. So any packet तुम्हाला इथे एटी रुपीजला मिळते. कुठलाही घ्या आणि चिक्कीची टेस्ट खरंच खूप छान आहे. तुझा खूप बिझनेस हो, ऑल the best तुला.
Two hundred rupees. You can have a taste.
Sixty रुपीजपासून two हंड्रेडपासून करून बघते.
Yes, sure.
Puffcorns आहेत, त्याच्यात फाईव्ह फ्लेवर्स आहेत.
तुम्ही हे पण ट्राय करू शकता, हे पण खूप चांगलं आहे.
हम्म, छान आहे, छान आहे.
ही बत- पत्ता भाकरवडी आहे.
हम्म.
येस.
येस, तुझा भाकरवडी.
इवन हे पण चांगले लहान बाळांसाठी. आणि
आतापर्यंत भाकरवडी खाल्लेली, ही फर्स्ट टाइम टेस्ट केली आहे. खरंच खूप छान आहे. हे पॅकेट कसं आहे?
भाकरवाडी eight
पत्ता भाकरवडी eighty rupees, two hundred ग्रामचा पॅकेट आहे.
eighty. आणि हे?
हे अ, आलूवडी आहे, ड्राय आलूवडी.
एटी.
हां, एटी रुपीजला आहे.
एटी रुपीज आहे ते पण.
येस.
हा, सो फ्रेंड्स, प्लीज अशा संधीचा प्लीज लाभ घ्या
आणि येस,
आणि प्लीज कॉन्टॅक्ट करा आणि भरपूर प्रतिसाद द्या या स्टॉलला.
thank you so much.
Thank you. काय म्हणता मॅडम?
काय म्हणते मार्केट?
मस्त.
मग काय अजून?
काय नाही, तू दाखव.
आमच्याकडे दाखवलंय.
स्पेशल काय? अच्छा, ताई दाखवणार आहे. नमस्कार.
हे अ, रि- अ, अंगठी आहे, ब्रेसलेट आहे, चेन पेंडल आहे.
अच्छा, आओ.
हे हे बघ.
हम्म, मस्त आहे. काय प्राइस आहे ताई?
अडी दोनशे, अडीचशे, साडेतीनशे आणि हे पाचशे, साडेपाचशे.
रेंज रेंज अडीचशे अशा रेंजमध्ये. हम्म, चांगलं आहे. सही आहे रे, हे छान आहे ब्रेसलेट.
ब्रेसलेट.
हम्म, हे मस्त आहे, एकदम छान आहे. हम्म, सही आहे.
सो बेसिकली त्याची स्पेशालिटी मी फक्त एवढं सांगते की हे सगळे स्टेनलेस स्टील मध्ये आहे.
हां.
So you can use this in hot water, tap water, normal water, any water is fine.
okay. हां, अच्छा. Okay.
Daily use साठी सगळ्यात बेस्ट आयटम आत्ताच.
बेस्ट आयटम आहे.
ठीक आहे. नेक्स्ट आहे आमच्याकडे हे स्पेशालिटी आहे आमची.
ओके. हां.
सो बेसिकली कोरियन क्लिप्स जे आहेत ना, कलर कोऑर्डिनेटेड, त्या सगळ्या आमच्याकडे तुम्हाला मिळतील.
राईट. हां.
ठीक आहे. ह्या क्लिप्स आहेत, स्ट्रेट क्लिप्स. त्याच्यामध्ये साईजेस आहेत, एक लॉंग साईज आहे आणि एक स्मॉल साईज आहे, असं सगळं मिळेल.
हम्म. ओके. हां.
हे कोरियन मध्ये हे रबर बँड्स आहेत.
ओके.
ठीक आहे. तर रबर बँड्स मध्ये आपलं स्ट्रेचेबिलिटी खूप चांगली आहे रबर बँड्सची आणि वरती त्याला फ्लावरचे डिझाईन्स वगैरे मल्टिपल डिझाईन्स अवेलेबल आहेत आमच्याकडे.
राईट. राईट.
तर तुम्ही बघू शकता. हे क्लिप्स पण आहेत, side clips.
हम्म. Side clip, right.
ह्याच्यानंतर हे आमचे आपले हेअर क्लॉ क्लिप्स असतात.
हां.
तर ह्याच्यामध्ये पण वेगळे वेगळे व्हरायटी आहेत, वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत.
ओके. हां.
ठीक आहे. तर तुम्ही एकदा स्टॉलला व्हिजिट केलं की तुम्हाला व्यवस्थित बघता येईल.
हो, बरीच तुला वेगवेगळे व्हरायटी आणि हे पण खूप छान आहे ग, मस्त आहे एकदम.
येस. हा, आणि हे ना, हे प्लास्टिक बेस आहे.
हम्म. अच्छा.
याच्यावरती हे ऑर्गेन्झा जो कपडा आहे आपला नॉर्मल ऑर्गेन्झा, याच्याने आपल्याला हे बनवलेलं आहे.
हां. हां हां हां. नॉर्मल ऑर्गनचा. हां, ते हम्म.
ठीक आहे.
छान केलंय.
त्याच्यानंतर बनाना क्लिप्स आहेत. सो बनाना क्लिप्समध्ये पण तुम्हाला बेस प्लास्टिक मिळणार आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला एक कपड्याचं काहीतरी कव्हरिंग आहे, त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी केलेली आहे.
हम्म. राईट. राईट. हो, आणि लुक पण खूप छान दिसणार आहे असे.
येस. आणि हे छोटे छोटे हेअर क्लॉज आहेत आमच्याकडे, Just for styling basis.
हां. Right, right, राईट.
ठीक आहे.
हम्म.
याची किंमत आमच्याकडे एटी रुपीजपासून स्टार्ट होते.
ओके.
ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी ऑफ कलर्स मिळतील.
हम्म, हम्म. हम्म. छान आहे ग, मस्त आहे एकदम.
ठीक आहे, व्हाईट कलर्समध्ये वगैरे. ठीक आहे. लहान मुलांसाठी जर तुम्हाला साईड क्लिप्स हवे असतील तर तुम्हाला लहान मुलांसाठी व्हरायटी इथे मिळून जाईल.
हो. ओके.
त्याच्यानंतर बोची जी स्टाईल आहे, बोची जी फॅशन आहे, ती पण आहे आपल्याकडे.
हां.
ठीक आहे. त्याच्यामध्ये हे असे वेगळे वेगळे जे आता नवीन लॉन्च झालेले आहेत ते पण आम्ही आणलेलं आहे इथे.
हां. Right.
याच्यामध्ये हे छोटे छोटे हेअर क्लॉज आहेत जे तुम्हाला थर्टी रुपीज पर्यंत मिळतील.
Okay.
ठीक आहे. मोठे मोठे हेअर क्लिप्स आहेत. ठीक आहे. हे सिक्स्टी रुपीज आमच्याकडे तुम्हाला मिळणार आहे.
ओके.
हे स्क्रंचीज आहे, स्क्रंचीज तुम्हाला सिक्स्टी रुपीज पासून स्टार्ट आहे. ठीक आहे.
Great.
आणि आमच्याकडे इयरिंग्स आहेत. सो बेसिकली पूर्ण पॅकेट तुम्हाला थ्री हंड्रेडमध्ये मिळणार आहे. जवळपास याच्यामध्ये सिक्स पेअर ऑफ इयरिंग्स असतात.
Six pair of earrings आहेत.
Earrings, yes.
So under one roof तुम्हाला बऱ्याच अशा गोष्टी मिळत आहेत. प्लीज कॉन्टॅक्ट करा. तुमच्याकडे?
माझ्याकडे मिलेट्सची प्रोडक्ट्स आहेत सगळी.
हो, मिलेट्सचे प्रोडक्ट्स आहेत सगळे. क्या बात आहे.
हो, खूप छान आहे सर, मी वापरले.
हा, यांच्याकडनं तुम्ही घरी जाऊन घेतलेत.
घरी जाऊन घेतले त्यांच्याकडे. घरी जाऊन घेतले, इतके मला आवडले.
क्या बात आहे.
आणि मी फक्त आपल्या पुरतं नाही ठेवलं बा, नातेवाईकांना पण मी दिलं करून की बाई किती चांगलं आहे, पौष्टिक आहे, टेस्ट घ्या.
बघा बघा, करून दिलेत. क्या बात आहे. सो अशा या ताईंना प्लीज कॉन्टॅक्ट करा. सुंदर असा घरून ते त्यांचा बिझनेस ऑपरेट करतात. मिलेटचे प्रोडक्ट्स त्यांचे आपण आता पाहूया.
हो, खूप छान आहे आणि पूर्ण फॅमिली इन्व्हॉल्व आहे बरं का त्यांची त्याच्यामध्ये.
खूप छान छान असे. हो का?
हो हो.
मिलेट्सची उपासाची भाजणी आहे.
हे ताई कसं आहे?
उपासाची भाजणी आहे एकशे चाळीस रुपये अर्धा किलो.
हा, अर्धा किलो एकशे चाळीस.
आता हे ब्राऊन टॉप रवा, सगळ्या मिलेटचे रवे आहेत आणि पिठं आहेत.
ओके. हा हा हा. ओके.
हा ब्राऊन टॉपचा रवा आहे.
हा कुठला रवा आहे?
ब्राऊन टॉप मिलेटचा रवा आहे.
हा, मिलेटचा रवा आहे.
आणि सगळे मिलेटचे आम्ही प्रोसेस करून, प्रोटोकॉलप्रमाणे प्रोसेस करून, धुवून वाळवून, भिजवून धुवून वाळवून असे सगळे ते प्रोडक्ट.
ओके. हा, असे सगळं तुम्ही करता. अपर्णाताई म्हणजे मोती रांग यांच्या स्टॉलला या. इथे मोती रांगोळीचे असं सुंदर सुंदर आहे. सध्या पाडव्याच्या निमित्ताने तुम्ही इथे पाहताय, खरंच खूप सुंदर अशा रांगोळ्या तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. आणि हे बघा, त्यांचे छान असे प्रोडक्ट्स असतात. आणि प्लीज अपर्णा क्रिएशनचा त्यांचा ओटीचा बटवा, रुमाल, चौरंग कवर, आसन, खण, मोबाईल पर्सेस, बॅग्स असं सुंदर असं कलेक्शन पण तुम्हाला इथे पाहायला मिळतंय. छान असं आहे पाटाभोवती अगदी ठेवायला. स्टॉल नंबर आहे थर्टी फोर आहे. अं, तर प्लीज छानपैकी अशी व्हिजिट करा मस्तपैकी. हे बघा, इथे तुम्हाला वेगळ्या प्रकारचे असे तोरण पण पाहायला मिळतंय. सुंदर असं असं तोरण पण इथे तुम्हाला दिसतंय. तर प्लीज या फ्रेंड्स आणि प्लीज या ताईंना भेटा. साईज कुठली आहे टी शर्टची?
एम टू डबल एक्सेल पर्यंत कोणतीच नाही.
एम टू डबल एक्सेल पर्यंत आहे. आणि प्राइस काय स्टार्ट होते?
प्राईस नऊशेला एक आहे. तीन घेतले तीन घेतले तर आठशेने आहे.
ओके, तीन घेतले तर आठशे नाही होतील.
हा, चोवीसशे होतात, सत्तावीसशे होतात, आता चोवीसशेला दिलेला आहे.
ओके, चोवीसशेला आहे तुमचे. वा, मस्त. मला एक दोन टी शर्ट्स फक्त दाखवू शकाल?
विविध मसाले आणि फराळाचे पदार्थ तुम्हाला या स्टॉलला सुंदर असे पाहायला मिळत आहे. ओके, मसाल्यामध्ये अशी विविधता काय आहे ताई तुमची?
आमच्याकडे बावीस प्रकारचे मसाले आहेत.
वा वा.
आणि अ, आमच्या मसाल्यांचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही वापरतो त्या मिरचीमुळे, म्हणजे लवंगी मिरची वापरत नाही, त्यामुळे जळजळत नाही.
अच्छा.
आपण बाहेरचे मसाले आणले की हा प्रॉब्लेम आपल्याला खूप जाणवतो.
बरोबर.
परत तसंच आमचे मसाले वापरल्यामुळे जर तुम्ही केलं असेल तर सांबाराचा रंग हा असाच येणार.
हं. ओके.
म्हणजे बाहेरच्या मसाल्याने.
पॅकेट कसं आहे ताई हे?
हे वीस रुपयाला पॅकेट.
वीस रुपयाला पॅकेट आहे.
हा.
संडे मसाला घेतला तर ट्वेंटी फाय रुपीज. वा, बिर्याणी मसाला पण इकडे आहे. वा.
कोल्हापुरी कांदा लसूण चटणी. आम्ही कोल्हापूरहून आलेले आहोत.
ओके. हो का? अरे वा.
खास कोल्हापुरी कांदा लसूण चटणी बरोबर मालवणी फिश करी, अख्खा मसूर. आमच्याकडे कोल्हापूर वगैरे भागामध्ये मसूरची उसळ, अख्खा मसूरची उसळ फार प्रसिद्ध आहे. तिचा स्वाद सुद्धा डोंबिवलीकरांना घेता यावा म्हणून आम्ही अख्खा मसूर मसाला सुद्धा आणलेला आहोत.
नक्की. वा वा, सुंदर.
हा मक्याचा चिवडा आहे.
मक्याचा
मक्याचा चिवडा आहे. ओके ओके, अच्छा.
पण अ, हा तळलेला चिवडा आहे, पण तो तसा तुम्हाला वाटणार सुद्धा नाही.
हा. वाटणार असा नाहीये. ओके.
सॅम्पल बघा तुम्ही.
थोडं.
घ्या ना, घ्या घ्या.
घ्या घ्या, काही हरकत
हम्म. छान आहे, छान आहे. खरंच मस्त असं चविष्ट असं आहे. तो नित्य करा, सुंदर असे चविष्ट पदार्थ तुम्हाला मिळतात.
बॉर्डर असलेली सुंदर पिवळ्या रंगाची साडी आहे. त्याच्यात बर बरेच रंग आहेत. त्याच्यानंतर यांची प्राइस बाराशे पन्नास वगैरे आहे.
प्राइस काय आहे?
तेल मसाला भाकरी
त्याच्यानंतर साडेपाचशेमध्ये अशा कोलकाता सिल्क साड्या आहेत.
ओके.
नाही ते
त्याच्यानंतर छान असे कॅटरिंग गाऊन आहेत, स्लीवलेस, त्याच्यानंतर फुल साईज असे छान गाऊन आहेत.
ओके.
या लिनन कॉटन साड्या आहेत.
ओके.
ह्याच्यातही भरपूर रंग आणि आहेत, डिझाईन्स आहेत.
क्या बात है. फ्रेंड्स प्लीज या थर्टी टू स्टॉल नंबरला. कुठले कुठले फ्लेवर्स आहेत?
अ, सगळेच आपल्याकडे ऊदमध्ये आहे, मस्कमध्ये आहे, फ्लॉवरी आहे, थोडे स्पायसी आवडत असेल तर तसे आहे.
ओके. हां.
रेग्युलर फ्रेशमध्ये पण आहेत परफ्यूम्स आणि आता समरसाठी परफ्युम्सवर ऑफर पण आहे.
ओके.
तीन साडेतीनशेचे घेतले तर हजारामध्ये मिळतात.
ओके.
ते ऑफर आहेत आपल्याकडे समरमध्ये.
ऑलराईट. सो छान अशी ऑफर पण चालू आहे. तर प्लीज फ्रेंड्स लाभ उठवा अशा सुंदर सुंदर ऑफरचा आणि व्हिजिट करा स्टॉलला.
टॉयलेट परफ्यूम पण आहे.
Thank you दादा. कसे आहात?
मस्त एकदम मजेमध्ये.
मस्त. <laughs> आज काय स्पेशल आणलंय?
आज स्पेशलमध्ये आंब आंब्याचा रस आहे. <clears throat> गाईचं शुद्ध तूप चारशे पंच्याहत्तर रुपये किलो.
ओके. हा.
त्यानंतर कुळीथ पीठ आहे, अ, स- नंतर मेथकूट आहे, सांडगे आहेत, थालीपीठ भाजणी, सोळा धान्यांची थालीपीठ भाजणी आहे, सांडगे आहे.
वा वा वा. थालीपीठ स्टॉलला. आणि अ, काय प्राइस मध्ये आणि काय पॅकेटची हे आहे?
या काजू वड्या आहेत. ही थंडाई काजू वडी आहे स्पेशल समरसाठी.
ओके. हा.
याची प्राइस आहे eighty five आणि हे केसर फ्लेवर आहे आणि हा स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे.
Eighty five rupees. Okay. हा, स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे. वाव. आणि डोनट्स
बाकी डोनट्स आहेत.
आणि या काजू वड्या लहान मुलांना चालणार
कुठलाही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे.
काय शेल्फ लाईफ किती रे याची?
शेल्फ लाईफ साधारण वीस दिवस आहे, कारण आपण प्रिझर्वेटिव्ह घालत नाही.
घालत नाही. ग्रेट. सो फ्रेंड्स प्लीज या आणि स्टॉल नंबर ट्वेंटी थ्रीला व्हिजिट करा. वा वा, इकडे शेवयांचा स्टॉल मला दिसतोय, पण शेवयांमध्ये तुम्हाला इथे वेगवेगळे फ्लेवर्स असे पाहायला मिळते. ही मँगो शेवई, पायनॅपल, पिस्ता, चॉकलेट, स्ट्रॉबेरी, गव्हाची शेवई, रवा शेवई. नमस्कार ताई, काय पॅकेटची प्राइस आहे आणि कुठून आलात तुम्ही?
नमस्कार. प्राईज आहे, मी सातारा कासपठारच्या तिकडून अंबाडी गावातून आले. सुरेखा शेडगे माझं नाव आहे आणि घाटाई प्रोडक्ट्समधून माझे प्रोडक्ट आहेत.
क्या बात आहे,
चौदा प्रकारच्या शेवया आहेत.
सुंदर सुंदर. आणि पॅकेट्स कसं आहे हे?
त्यात हे पायनॅपलचं पॅक पॅकेट आहे ऐंशीला आहे. हे मँगोचं पॅकेट आहे ऐंशीला आहे, दोनशे ग्राम पॅकेट.
अच्छा, ओके. वा वा, सुंदर. दोनशे ग्रॅम पॅकेट आहे. वा वा.
पापड आहेत, नाचणी सत्व शेवई आहे.
ओके. सो फ्रेंड्स प्लीज या, साताऱ्याहून स्पेशली या ताई आलेल्या आहेत, तर व्हिजिट करा.
अन्न हे पूर्ण
अन्न हे पूर्ण ब्रह्म. नमस्कार.
नमस्कार.
येस.
माझा अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणून मी दोन वर्षापूर्वी सुरू केलेला फूड बिझनेस आहे. याच्यात आम्ही दहा प्रकारचे पौष्टिक लाडू देतो. पौष्टिक लाडूंमध्ये मुगाचा लाडू असतो, नाचणीचा असतो आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात गूळ वापरतो. फक्त रवा बेसनात आपण साखर वापरतो, बाकी सगळ्यात गुळाचा वापर होतो. सो कोणालाही असंच पटकन काही खायचं असेल तरी एक कप दूध आणि लाडू हा प्रॉपर एक हेवी ब्रेकफास्ट होतो.
हो, राईट. ॲक्च्युअली कसं होतं, अ, मी ना ॲक्च्युली ट्रॅव्हल वगैरे खूप करते, त्यावेळेला असं बाहेरचं खाऊन पोट वगैरे बिघडण्याचा खूप अ, म्हणजे असा खूप त्रास होतो आणि बाहेरचं जेवण ॲक्च्युली नाही. तर अशा वेळेला तुम्ही जर हे लाडू वगैरे जर कॅरी केलेत, म्हणजे स्पेशली नाचणीचा लाडू आहे, अ, हे कसं आहे पॅकेट?
एकशे पन्नास
एकशे पन्नास रुपयाचं हे पॅकेट आहे.
सहा लाडू आहेत.
सहा लाडू. सो ट्रॅव्हल ब्लॉगर म्हणा किंवा आपण जर बाहेर फिरायला गेलो तर प्लीज हे अशा प्रकारचे पॅकेट्स प्लीज कॅरी करा. सो येस, आणि स्पेशली या स्टॉलला प्लीज व्हिजिट करा.
Stall number twenty four. Thank you.
So instant khaman dhokla, गृह मुगाचा शिरा, हे सगळे इन्स्टंट पदार्थ आहेत ना ताई तुझे?
हो, हे सगळे इन्स्टंट हे आहे.
हम्म, मस्त आहेत गं, छान आहेत. आणि यावेळेला ताईने उदबत्त्यांचा पण स्टॉल लावलेला आहे. सो वेगवेगळ्या फ्लेवरच्या उदबत्त्या तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. हजारो वूड, वैष्णवी, शिवम, गुलाब. आणि ताई पॅकेट्स कशी आहेत ही?
ही पन्नास रुपये.
फिफ्टी रुपीजला पॅकेट्स आहेत इथे. ओके, मस्त मस्त, छान असे फ्लेवर्स तुम्हाला इथे पाहायला मिळतात. स्टॉल नंबर ट्वेंटी एटला व्हिजिट करा फ्रेंड्स.
ठीक नाहीये. हो, असंच नेहमी बोलते आपलं, म्हणजे असं क्लोजअप नको.
हा, मी चालेल ना, बोल. सो तुझ्या ह्याचं नाव, ब्रँडचं?
श्री क्रिएशन आहे.
हां, श्री क्रिएशनच्या स्टॉलला आपण आलेलो आहोत. इथे सुंदर सुंदर तुम्हाला अशी ट्रॅडिशनल ज्वेलरी, हँडमेड ज्वेलरी अशी पाहायला मिळते. न हां, price price range?
हँडमेड नथी आहे आणि handmade bracelet आहे. Price range आहे ते दोनशे पासून स्टार्टिंग आहे, ती पाचशे, सहाशे, सातशे पर्यंतच्या आहे.
Okay okay, two हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे.
त्यात हा
आणि इथे मला वेगवेगळ्या प्रकारचे हँडमेड असे खुशी मिळतात.
खुशी आहेत, त्या तन्मणी आहे, चिंचपेटी
मंगळसूत्र आहे. त्याचबरोबर इथे हँडमेड मंगळसूत्र बनवलेली आहे, जी पूर्णतः हँडमेड आहे.
ओके.
त्याची प्राइस रेंज ही चारशे पासून जी स्टार्ट आहे ती पाचशे, चारशे आणि पाचशेची आहे. त्या काही मोती माळा आहेत ज्या आपल्या वेगवेगळ्या आपण ड्रेसवर किंवा साडीवर कलरनुसार आपण वापरू शकतो.
येस, नक्की स्टॉल नंबर थर्टीला व्हिजिट करा आणि ताईला प्लीज भेटा.
चारशे पन्नास रुपये किलो आणि
बाय the way, मी आता जे खातीये ते काय आहे?
दोनशे ग्रॅम शंभर रुपये, शंभर रुपये.
काजू.
म्हणजे वापरून बघा, मग ऑर्डर द्या.
हम्म आणि तोंडात अशी पटकन अशी मेल्ट पण होत्या.
आणि बाकीचं आहे कुळीत पीठ आहे, नंतर आपलं कोकणेट आहे, ब्रँडेड आहे मेथकूट नाही, हे मी मागवतो, ब्रँडेड आहे,
हे छान आहे, खरंच मस्त आहे. ही माझी ना सर्वेश हॉलला खरंच चंगळ झाली आहे.
ब्रँडेड मागवतो, हे मागवतो आमचूर, पण हे मसाले सगळे घरी बनवतो.
स्टॉल नंबर एक पासून स्टॉल नंबर शेवटपर्यंत मला प्रत्येकाने खायला दिलंय. तर सगळ्या उद्योजिका खरंच खूप छान आहे आणि सगळ्यांचे प्रोडक्ट पण खरंच खूप अफलातून आहेत.
हां, आमचूर पण आता काय जमतेच म्हणून हे केलं, नाहीतर मी कोकणातलंच आमचूर करतो.
हे बघा, माझी फ्रेंड भेटतीये, साक्षी
कोकणातलंच आमचूर.
डोंबिवलीतली. ए प्लीज यार या आणि सगळ्या उद्योजकांना प्रोत्साहन द्या. सगळ्यांचे पदार्थ खूप छान आहे आणि भरघोस प्रतिसाद द्या. गुळाचा साखरेचा तुम्हाला खरवस मिळणार आहे. ए प्लीज या ताईंना मी ओळखते आणि मी स्वतः टेस्ट केलाय यांचा खरवस, तर प्लीज घ्या यांचा खरवस. ताई, यावेळेला काय आहे?
यावेळेला साखरेचा आणि गुळाचा खरवस आहे, दोन्ही वेलचीयुक्त आणि गुळाचा. सगळ्यांना विदाऊट डायबिटीज ज्यांना नाही आहे ते गुळाचा साख खाऊ शकतात आणि पौष्टिक आहे.
हा, घेऊ शकतात. पॅकेट कसं आहे हे?
पॅकेट हे दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला आहे ना पाव किलो? सो या आणि प्लीज व्हिजिट करा अशा छान छान स्टॉलला.
बाय.
मी ना ॲक्च्युली बघायला गेलं तर फ्रेंड्स खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स इथे कव्हर केले. छान छान असे प्रोडक्ट्स तुम्हाला इथे पाहायला मिळतात. बरेच म्हणजे बरेच असे हँडमेड वस्तू आणि आहेत आणि सर्वेश हॉलला नेहमी खूप छान असा तुफान रिस्पॉन्स असतो प्रत्येक वेळेला सगळ्या ग्राहकांचा. प्लीज या या एक्झिबिशनला खूप सारा प्रतिसाद द्या. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आईबाबांची काळजी घ्या, ॲनिमल्सची काळजी घ्या. जय जवान जय किसान, गणपती बाप्पा मोरया.